मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. हो. अगं बया, तुला या वयात नवरा नको म्हणायला तुला झालं तरी काय?
अगं हौशे, या वयात नवरा नको म्हणायला मी का येडी का खुळी?
आता बाय, अगं रडू नको रडू नको, नीट तोंडाने सांग.
अगं हौशे, मावा नवरा न, मावा नवरा न, त्याला आकार नवकार, आणि लग्न झालं तरी नुसतं बोंबलत फिरतय मोकार.
आता बया लय दिसायले की मग हे पानचट.
अगं एवढंच नाही, कधी कधी लय कलोलीला आला ना मला म्हणतो या नाव घे.
हा. मग घेतलंस का नाही ग बया तू नाव?
घेते की बाय मारूच्या बेन बेन.
कोणतं घेतलंस?
ऐका ऐका मंडळी, चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे, अहो चांदीच्या ताटात पोळीचे तुकडे, मनात नसतानाही घास भरवते मेल्या थोबाड कर इकडे.
हा. आता माय माय माय, आणि तू नवऱ्याला मेल्या म्हणून शिवाय देतीस होय?
अगं शिव्या देऊ नाही का त्याच्या पाया पडू का?
पण कशामुळं ग?
ऐक, मोडकाच घर तुटकाच छप्पर, अहो मोडकाच घर तुटकाच छप्पर, पण राहायला जागा बी नाही, मला दादला नको ग बाई, पण राहायला जागा बी नाही, मला दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हा. हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई, हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई. हो.
अग हौशे, एवढंच नाही,
मग अजून काय म्हणते?
अग हौशे, आपल्या शेजारची कोंडाबाई नव का, तिची बिजली.
काय बया खुजली?
अग खुजली नाही ग, बिजली.
बिजली होय, बरं बरं बरं. मग तिचं काय म्हणतीस?
काय तिची माडी,
आता माय,
काय तिची गाडी,
अगं बाय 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 बाय.
काय तिची साडी,
आता बाया,
अन काय तिची बॉडी.
हा
आहा,
आता बाया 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 बाया.
अग एवढंच नाही, आपल्या समोरील लोक बसलीत का, यांच्या बायांच्या अंगावर बघितलं तर एकीच्या अंगावर पैठणी, एकीच्या अंगावर शालू.
हा. आता माय,
हो तूच बर का, एकीच्या अंगावर पैठणी, शालू, बनारसी, माधुरी, ऐश्वर्या, दीपिका पादुकोण.
कोणता कोण? अगं चटकोन ऐकला, तिरकोन ऐकला, चौकोन ऐकला, आता हा कोणता कोण आणलीस?
अग ही हिरोईन हाय ग, दीपिका पादुकोण. आणि तिची साडी आली गो बाजारात.
आता असं होय, मला तर वेगळंच काहीतरी वाटलं की.
तुला काय वाटतंय बाई?
पण बया, आणि तुला या साड्याहून करायचं तरी काय ग?
अगं हौशे, माझ्या अंगावर बघितलं तर फाटकच लुगड, त्याला गाठी मारून गाठी मारून गाठी मारून माझ्याच बोटाला घट्टे पडायले तर बाई.
अगं त्याला शिवायचं की मग.
अगं होय हौशे, बसलीच होती शिवायला आणि बघते तर काय, फाटकच लुगड तुटकीच चोळी, अहो फाटकच लुगड तुटकीच चोळी, पण शिवायला दोरा बी नाही मला दादला नको ग बाई, पण शिवायला दोरा बी नाही मला दादला नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई, मला दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
हा. हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई,
हिला दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
हो.
कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी, अहो कळण्याची भाकर आंबाड्याची भाजी.
अगं मग तुझी लय मजा असेल की.
अगं कशाची मजा, आपल्या बिजलीचा पंट्या नव का?